नमस्कार भावांनो, आज आपण आलेलो आहोत अ, खप्पर टाकण्यासाठी. विहिरीचं खप्पर आहे, विहिरीचं खप्पर टाकणार आहोत आपण. इकडे आहे त्या इथं पहा, इथं विहिरीचं खप्पर आणून टाकणार आहोत. तुम्हाला जर जे सी बीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, टाकलेला आहे इथं. आपण अ, विहिरीचं खप्पर टाकायला दुकाना नाही तर हे टाकायला लोटरना. हे बघा विहिरीचं खप्पर, हे दोन ढिगला आहे ते आणि तर हे दोन ढिगल आहे त्याचे खप्परचे, तुम्ही पाहू शकता. दुसरा गिअर आहे, पहिल्या गिअरमध्ये करू. पूर्ण टाकायचं आहे खप्पर, तर किती टाइम लागेल तुम्ही सांगा कमेंटमध्ये. पूर्ण टाकायचं खप्पर. लोटर खाली करू आणि दुसरा गिअर टाकू. तर तुम्हाला असे जे सी बीचे जर व्हिडिओ पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. असे तुमच्यासाठी मी जे सी बीचे व्हिडिओ टाकीत असतो. हे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तेवढं. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही खप्पर किती वेळा टाकतात, पन्नास फूट विहिरीचं खप्पर किती तासात टाकतात तुम्ही. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, तेवढं बाय बाय. चला तर टाकून घेतो मी खप्पर, तेवढं सबस्क्राईब करून घ्या, जाऊन द्या.